कोल्हापूर जिल्हा परिषद पट्टणकोडोली मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार महेश उर्फ दरगोंडा बसगोंडा पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यापासून मतदारसंघात चैतन्याचे वातावरण आहे. त्यांच्या उमेदवारीस वाढता पाठिंबा पाहता आतापासूनच निकालाचा कौल कोणत्या बाजूने आहे हे स्पष्ट होते, असे मत सुज्ञ नागरिक व्यक्त करताना दिसले. आवाडे घराण्याशी एकनिष्ठ, मोठा राजकीय अनुभव, प्रशासकीय कामांची ओळख सुरक्षित उमेदवार महेश पाटील यांच्या रूपाने पट्टणकोडोलीतील मतदारसंघास लाभला असून जनसामान्यांच्या प्रश्नी एक सक्षम नेतृत्व म्हणून त्यांच्या उमेदवारीस जनतेतून भरघोस पाठिंबा मिळत आहे. सरकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली कायम वाटचाल करत ग्रामस्थांच्या विविध समस्यांवर तोडगा काढून ग्रामविकासाला प्राधान्य देणारे धडाडीचे नेतृत्व म्हणून महेश पाटील यांची राजकीय क्षेत्रात ओळख आहे. राजकारणाला समाजकारणाचे चाक जोडून ग्रामीण विकासाचा महामार्ग शोधण्यात त्यांचा हातखंडा आहे. या गुणांवरच त्यांनी चंदूर ग्रामपंचायत सरपंच, हातकणंगले तालुका पंचायत समिती अध्यक्ष म्हणून चांगली व यशस्वी कामगिरी बजावली आहे. ही विविध पदे भूषवताना त्यांनी केलेल्या कामांचा ठसा ठळकपणे दिसून येतो. तेवीस कोटींची फिल्टर योजना पूर्ण करून ग्रामस्थांना स्वच्छ पाणी पुरवठा करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. नदीघाटाचे सौंदर्यीकरण, दंडवत मार्गाचे आरसीसीकरण, शाहूनगर येथे उभारण्यात आलेले माऊली मंदिर, सामाजिक कार्यक्रमांसाठी मराठा भवन, बसवेश्वर भवन, ओम शांती भवन, माळभाग गावभागातील तीन पूर्णांक पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या समाज मंदिर, स्मशानभूमीचे बांधकाम, कन्या व कुमार विद्या मंदिर खोली बांधकाम, अंगणवाडी उभारणे, रस्ते, गटारी अशा अनेक कामांची पूर्तता करून महेश पाटील यांनी गाव स्वच्छ, सुंदर व प्रगतिशील बनविले यासाठी प्रयत्न केला आहे. सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक व सार्वजनिक अशा सर्व क्षेत्रात तेथील समस्यांचे निराकरण करण्यासाठी प्रयत्नशील नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. घर तिथे शौचालय योजना ग्रामस्थांना मिळवून दिला आहे. सध्या इचलकरंजी विधानसभा संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष असून हजारो निराधार यांना लाभ मिळवून देण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. त्याचबरोबर ते कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक आहेत. कारखान्याच्या माध्यमातून ही शेतकऱ्यांना मदत करण्यास ते प्रयत्नशील असतात. ग्रामविकासाची अनेक कार्य त्यांच्या हातून घडत आहेत. अनेक विकसनशील उपक्रमातून चंदूरगावचा कायापालट महेश पाटील यांनी केला आहे. कार्यसम्राट आमदार राहुल आवाडे यांच्या नेतृत्वाखाली आता पट्टणकोडोली मतदारसंघाचा विकसित कायापालट करण्यासाठी महेश पाटील यांची उमेदवारी भारतीय जनता पक्षातर्फे जाहीर झाली आणि मतदारसंघातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
घरोघरी गाठीभेटी, प्रचार फेरी, जाहीर सभा आणि कोपरा बैठकद्वारे सर्वसामान्यांचा आवाज, उमदा नेता म्हणून त्यांना सर्वच वयोगटातील मतदार पाठिंबा देत असून पट्टणकोडोली मतदारसंघात त्यांचा विजय निश्चित असून आजवर महेश पाटील यांनी केलेल्या विकास कामांची पोचपावती मतदार आपल्या मतदानातून त्यांना बहाल करतील अशी चर्चा मतदारांतून होत आहे.